नमस्कार, Ashwinis Recipe मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण ताकाची कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. या पद्धतीने बनवली तर कढी अजिबात फुटतही नाही. भरपूर टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. आता आपण सुरुवात करूयात. कढी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि जिरे एकत्र करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल. तर हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले हे बाजूला ठेवते आणि आता इथे मी ताक घेतलेलं आहे. तर साधारण एक लिटर एवढं ताक आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालूयात. तर साधारण पाव कप एवढं पीठ घेतलेलं आहे मी, गरजेनुसार घालायचं. तर बऱ्याचदा ताक कधी घट्ट असतं, कधी थोडंसं पातळ असतं, तर तो अंदाज घेऊन आपल्याला यामध्ये पीठ घालायचं. पण पीठ खूप जास्तही नसावं. खूपच जर जास्त घातलं तर कढी खूप जास्त घट्ट होते, ती अगदी पिठल्यासारखी होते आणि मग तशी कढी खायला चांगली लागत नाही. तर त्यामुळे आपल्याला गरजेनुसारच यामध्ये पीठ घालून या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे बाजूला ठेवते आणि आता फोडणीसाठी गॅसवरती एक मी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडू देऊयात. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये मी हिंग घालते आणि यासोबतच कढीपत्ता घालते. आता आपण जो तयार करून घेतलेला ठेचा आहे तो घालायचा आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडे मेथीदाणेही घालू शकता, तेही छान लागतात कढीमध्ये. तशा पद्धतीने हे चांगलं परतून झालेलं आहे. गॅस कमी करायचा आणि यामध्ये आपल्याला हळद घालायची. हळद घालून मिक्स करून घेते आणि आपण जे मिक्स करून घेतलेलं पीठ मिक्स करून घेतलेलं ताक आहे ते यामध्ये घालते. आता गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे आणि मीडियम फ्लेमवरती याला सतत हलवत आपल्याला यातलं जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे किंवा ही कढी आपल्याला तयार करून घ्यायची. आता यामध्ये मी मीठ घालते. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की कढी मध्ये मीठ सगळ्यात शेवटी घालावं, सुरुवातीलाच घातलं त्यामुळे कढी फुटते, पण असं अजिबात नाही. जरी तुम्ही या स्टेजला मीठ घातलं तरी कढी अजिबात फुटत नाही. फक्त याला आपल्याला मीडियम फ्लेमवरती सतत हलवत राहायचे किंवा ढवळत राहायचे. कढीला अजिबात उकळू द्यायचं नाही. कढी जर उकळली किंवा तुम्ही कढीला न ढवळता असंच यावर झाकण ठेवलं आणि त्याला उकळू दिलं, जसे आपण आमटी वगैरे उकळून घेतो तसं, तर कढी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे याला अजिबात आपल्याला उकळून घ्यायचं नाही किंवा यावर झाकणही ठेवायचं नाही. तर सतत आपल्याला याला हलवत राहायचं आहे. कढी होण्यासाठी फार जास्त वेळही लागत नाही, त्यामुळे पाच ते सात मिनिटं आपल्याला कंटिन्यू याला हलवत राहायचे.
आता इथे पाहू शकता तुम्ही कढी फुगायला लागलेली, म्हणजे आपली जी कढी आहे झालेली आहे, त्यातलं पीठही शिजलं गेलेलं आहे. जर तुम्हाला आणखी वाटत असेल तर या स्टेजला गॅसची फ्लेम कमी करायची आणि आणखी दोन तीन मिनटं तुम्ही याला ढवळत राहिलात तरीही चालेल. पण कढी अशी फुगली की त्यातलं पीठही व्यवस्थित शिजलेलं असतं. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही कढीला उकळी येण्याच्या आधीची स्टेज असते. यानंतर जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि याला जर उकळू दिलं तर कढी फुटू शकते. त्यामुळे कढी अशी छान फुगली की गॅस आपल्याला एकतर कमी करून त्याला ढवळत राहायचे किंवा गॅस बंद केला तरीही चालेल. एवढ्या वेळामध्ये यातलं जे पीठ आहे व्यवस्थित शिजलं जातं आणि आपल्या कढीला थिकनेसही छान येतो. तर येथे पाहू शकता एकदम मस्त आपली कढी झालेली आहे, अजिबात फुटलेली नाही. सगळ्यात शेवटी मी गॅस बंद केल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालते. आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडासा गूळ देखील घालू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.